हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मकर संक्रांत स्पेशल विशेष बाजरीची भाकरी तीळ लावून आणि भोगीची भाजी, मिक्स भाजी, तर ती रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. साहित्य आणि प्रमाण स्क्रीनवर दिलेलं आहे, त्याप्रमाणे घ्यायचं. एक उभा चिरलेला बारीक कांदा, दोन चमच तीळ आणि पाव चमच सुकं खोबरं, आलं लसूण कोथिंबीर आणि फोडणीसाठी म्हणजेच मसाले साहित्य जिरं मोहरी, हळद मीठ आणि लाल तिखट. तुम्हाला वेगळे मसाले, गरम मसाले टाकायचे असतील तर ते तुम्ही टाकू शकता. सर्वात आधी सुक्या जिन्नस मसाला करून घ्यायचा आहे, तर खोबरं टाकलेलं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि त्याच्यावर खरपूस असं खोबऱ्याचा खीस भाजून घ्यायचा. भाजून घेतलेल्या खोबऱ्याचा खीस काढून घेतलेला आहे. आता त्यामध्ये दोन चम्मच तीळ आहेत. अर्थातच भोगीची भाजी म्हणजे मिक्स भाजी आहे तर त्याला तीळ लागणारच, तर तीळही थोडेसे भाजून घ्यायचे, लगेच होतात आणि काढून घ्यायचे. हिवाळ्यामध्ये सर्व जे भाज्या अवेलेबल्स आहेत त्या भाज्यां मिक्स करून अशी भोगी म्हणजेच तीळ संक्रांतला, तीळ संक्रांतच्या आदल्या दिवशी भाजी, मिक्स भाजी आणि बाजरीच्या भाकरी खाल्ल्या जातात. आरोग्यासाठी छान राहतात कारण थंडी राहते आणि उष्ण तीळ, बाजरीची भाकरी आणि सर्व भाज्या सीझन असतात, त्यामुळे सर्व भाज्या म्हणून मिक्स भाजी आणि तीळ लावून बाजरीची भाकरी खातात. ते आरोग्यासाठी, शरीरासाठी चांगलं असते. आणि सण म्हटलं म्हणजे कुठलेही सण असो, ऋतूनुसार येणारे सण आणि त्याचं महत्त्व खाण्याचं, तर ते अशाच प्रकारे असते की आपण त्या ऋतूत त्या भाज्या किंवा तसे म्हणजे सीझन असतं आणि तशा प्रकारे ते सणवारनुसार जसं खाल्लं जातं. दही भाजून घेतलेलं आहे. तर आता भाजलेले सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत. त्यामध्येच आल्याचा एक इंच आल्याचा तुकडा आहे, त्याचे असे काप करून घेतले, ते टाकले. लसूण पाकळ्या आहेत, सात ते आठ लसूण पाकळ्या ते टाकले आणि कोथिंबीर कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची, ती टाकलेली आहे आणि मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं, थोडंसं पाणी टाकून. कढई तापायला ठेवली आहे, त्यामध्ये दोन ते तीन माप म्हणजेच पाववाटी तेल टाकायचं.
तुम्हाला तेल तुम्हाला जसं तुम्हाला जास्त कमी कमी अधिक करू शकता. तेल थोडं गरम झाल्यानंतर पाव चम्मच मोहरी घेतली ती टाकलेली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर पाव चम्मच जिरं टाकलेलं आहे, ते टाकून त्यानंतर कढीपत्त्याची पाने आहेत, दहा ते बारा कढीपत्त्याची पाने ती टाकलेली आहेत आणि वाटून घेतलेला मसाला तो टाकलेला आहे. मसाला छान तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचा. आणि बघू शकता थोडंसं तेल सुटलं आहे साईडला, म्हणजे मसाला झाले. पाव चम्मच हळद, मीठ आवडीनुसार आणि मोठा चम्मच लाल तिखट ते टाकलेलं आहे. तुम्ही ते गरम मसाला वापरा, धने जिरे पावडर ते टाका, पण मी म्हणजे माझ्या पद्धतीने दाखवते. शक्यतो मसाले जास्त मसाले न वापरता भाज्या बनवा, भोगीची भाजी बनवा, छान लागेल टेस्टला. आणि बघू शकता थोडंसं तेल सुटलेलं आहे, मसाला छान झालेला आहे. आता त्यामध्ये सर्व जेवढ्याही भाज्या घेतलेल्या आहेत ते धुवून स्वच्छ घेऊन ते टाकते आहे. गाजर, वाटाणाचे दाणे, दोन वांग्याचे बारीक चिरून काप केले आहेत ते टाकलेले आहेत स्वच्छ धुवून. आणि अशा सर्व भाज्या टाकून दिलेत. शेंगदाणे एक तास आधी पाण्यामध्ये भिजवत ठेवले, पाववाटीच्या पाववाटी शेंगदाणे आहेत आणि ते टाकलेले आहेत. मिक्स करून फिरवून घेते आहे. आणि झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट होऊ द्यायचं. दोन ते तीन मिनिटानंतर बघू शकता तेल सुटलेलं आहे. भाज्या थोड्याशा एकदम शिजत नाही, वेळ लागतो थोडा, दहा एक मिनिट पूर्ण भाजी शिजायला लागणार आहे. तर असे तीन एक मिनिट झाल्यानंतर चेक करायची पुन्हा, कारण पाणी नाही टाकलेलं आहे. मसाल्यांमध्ये तेला तेलामध्ये मसाल्यामध्ये पूर्ण भाज्या होऊ द्यायच्या, म्हणजे छान टेस्ट येते भाजीला. आणि त्यानंतर वाटलेल्या वाटणाच्या मिक्सरमधूनच ते एक वाटी पाणी ते टाकलेलं आहे.
मिक्स करून घेते व्यवस्थित. आणि पुन्हा एक उकळी आल्यानंतर झाकण ठेवून द्यायचं आणि पाच ते सहा मिनिट भाजी गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि होऊ द्यायची. बघू शकता ऐंशी टक्के भाजी शिजलेली आहे. अधूनमधून असं फिरवत राहायचं म्हणजे खाली लागण्याची शक्यता कमी राहते फिर उघडून बघितल्यानंतर. आणि पुन्हा दोन एक मिनिट आणखीन दोन ते तीन मिनिट झाकण ठेवून भाजी साईडला ठे हे करून घ्यायचं. गॅसची फ्लेम कमी करायची आणि पाहू शकता आता व्यवस्थित भाजी शिजलेली आहे, परफेक्ट अशी भोगीची भाजी तयार झालेली आहे. रंग अगदी सुरेख आलेला आहे, खायला खूप छान अशी टेस्ट झालेली आहे. नक्की ट्राय करा, बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर, आजची रेसिपी आवडली असेल तर नवीन असेल जात आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता भाकर बनवून दाखवते. बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्या म्हणजे ते उंडा मोडून घेते. लहान मोठ्या तुम्हाला जशा आकाराच्या भाकरी मोठ्या करायच्या आहेत, एकदम छोट्या करायच्या तसा गोळा घ्या, मीडियम साईजचा मोठ्या आकाराचा. आणि आता याच्यावरती तीळ, एक चम्मच तीळ घेतलेले आहेत. असं थोडासा उंड्याला हे करायचं म्हणजे, आणि तीळ टाकायचे, असे पसरून घ्यायचे, स्प्रेड करायचे. आणि प्रेस करायचं आणि भाकर थापून घ्यायची. नक्की ट्राय करा, तुम्ही बनवून बघा, सोपी पद्धत आहे. आणि व्हिडिओ, रेसिपी, भाकर बनवण्याची पद्धत, भाजी म्हणजेच मिक्स भाजी, भोगीची भाजी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा.
हिवाळ्यामध्ये बाजरीची भाक बाजरी खाल म्हणजे पौष्टिक असते आणि गरम असते, त्यामुळे हिवाळ्यामध्ये आवर्जून बाजरीच्या भाकरी बनवायला पाहिजे. तवा ठेवलेला आहे, लोखंडी तवा आहे, छान लो तवा तप म्हणजे तापून घ्यायचा आणि त्यानंतर भाकर टाकलेली आहे त्याच्यावरती आणि वरून असं पाणी लावून घेते. एखाद मिनिट झाल्यानंतर दुसऱ्या साईडने पलटी करून घेतलेली आहे. भाकरी शेकताना कधीही गॅसची फ्लेम लो ठेवायची नाही, त्यामुळे भाकर व्यवस्थित भाजले जात नाही. मीडियम टू हाय फ्लेमवर भाकर भाजून घ्यायची आणि एक साईड व्यवस्थित होऊ द्यायची, त्यानंतर पलटी मारायची. आणि या पद्धतीने भाकर शेकून घेते. नक्कीच बनवून बघा. व्यवस्थित भाकर अशी भाजून घेतलेली आहे. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या अशा गोड शुभेच्छा. तुमचं पूर्ण वर्ष खूप चांगलं, आरोग्य चांगलं जावो आणि गुळासारखेच सर्वांशी गोड राहोत हीच सदिच्छा. आणि भाकर तयार झालेली आहे. गरमागरम बाजरीची तीळ लावलेली भाकरी आणि मिक्स भाजी, अतिशय छान असं कॉम्बिनेशन आहे. टेस्ट अप्रतिम झालेली आहे. नक्की बनवून बघा. आणि व्हिडिओ आज थोडासा लेट आलेला आहे, तरी यावर्षी नाही तर पुढल्या वर्षी नक्की अशी माझ्या पद्धतीने भाजी बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल, आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नवीन असतील तर ते ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे आवर्जून कळवा. आणखीन कुठल्या नवीन रेसिपी बघायची असतील तेही कमेंटद्वारे कळवा. आणि पुन्हा एकदा आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन प्रेस करा. हॅपी तीळ संक्रांत.